नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे श्री साई मित्र मंडळ कोथरूड यांनी सादर केलेल्या कैलास मंदिर वेरूळ या देखाव्याबद्दल. हे मंडळ आनंदनगर मेट्रो स्टेशन जवळच आहे. वेरूळ लेणी ह्यालाच एलोरा किंवा कैलास मंदिर म्हणून पण संबोधले जाते. या जगप्रसिद्ध लेण्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण जागतिक वारसा स्थळ आहेत. इथे hindu, बौद्ध आणि जैन धर्मांच्या लेण्यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. वेरूळ लेणीमधील चौतीस लेणीपैकी दक्षिणी भागात लेणी क्रमांक एक ते बारा बौद्ध लेण्यांचा समूह आहे. मध्य भागात लेणी क्रमांक तेरा ते एकोणतीस hindu लेणी व उत्तरी भागात तीस ते चौतीस जैन लेणी बघण्यास मिळतात. येथील कैलास लेणीच्या आतील भागात भव्य मोठ्या खडकात आधी कळस मग पाया या क्रमाने कोरीव काम करण्यात आलं होतं. सर्वात आधी शिखराची निर्मिती, नंतर गाभारा व सर्वात शेवटी पायथ्याचा भाग बनवला गेला होता. या अद्भुत शिल्पस्थापत्य वास्तूमध्ये भगवान शंकराच्या ना तांडव नृत्य करताना अनेक वेगवेगळ्या भावमुद्रा तसेच इतर अनेक देवी देवतांच्या मूर्ती देखील पा बघायला मिळतात. कर्नाटकमधील विरूपाक्ष मंदिर व कांची येथील कैलास मंदिराच्या शिल्पस्थापत्य कला मिळतीजुळती आढळते. या लेण्या प्राचीन भारतीय शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असून हजारो वर्षापूर्वी डोंगरामध्ये कोरण्यात आल्या होत्या. येथील कैलास लेण्या प सर्वात प्रसिद्ध आहेत आणि या लेण्यांचे काम सुमारे दोनशे वर्ष चालले होते. या लेण्या डोंगर वरून खाली कोरून तयार करण्यात आल्या होत्या. तर या लेण्यांचा छान असा मागोवा घेण्याचा प्रयत्न या मंडळाने अगदी बारकाईने केलेला आहे. तर तुम्ही पण नक्की या स्थळाला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.